नमस्कार मित्रांनो, आलो होतो शेतामध्ये. म्हणलं जरासं फेरफटका माराव. तो फेरफटका मारताना अचानक सुधारलं, डोक्यात आलं माय, ही बायको लय कटकट करायला लागली. तर मग काय केलं, तिच्याच फोनून ना, आपल्या फोनून नाही फोन लावायचा, मिस कॉल करायचा कधीच. मग माझ्या डोक्यात आलं, मग काय केलं, तिच्या महिला मिस कॉल मारला तिच्या फोनून. म्हणलं जाऊ द्या, बघू काय होतं ते. तर एक घंटा बोलत राहिली ती. जाऊन द्या, बोलून त्या तेवढी तरी एक घंटा आपल्या मागची कटकट कमी झाली. मग आलो इकडं. आता परत रातच्याला काय करीन, भन भन जर करायला लागली ती तर तसंच करायचं. आणि तुम्हाला पण तेच सांगतो, तिच्या बहिणीला नाही तर महिला काय करायचं, बारीक एक चुपचाप मिस कॉल हाना, तिला कळून द्यायचं नाही. नाही तर कळलं की मग तुमचं पण काम बस, पाहायचंच काम नाही. मग तुम्हाला सांगितलं मी, क्योंकि जे काय सांगतो ते खरंच सांगतो बरं का मी. बघा आता तुमचं मिस कॉल हाणायचा का नाही, पण मला तरी वाटतं हाणावं, एक तासभर तरी कटकट कमी होऊन जाते.